असंच आपल्या एका म्हणजे किचनमध्ये कॉमनली आढळणारं फ्रूट जे आपल्या घरामध्ये असतं ते आहे संत्रे. संत्र्याचं तुम्हाला बेनिफिट तुम्हाला माहीत आहे की जर निंबू नंतर जर जास्तीत जास्त व्हिटॅमिन सीचं जर प्रमाण जर असेल तर ते आहे फक्त संत्र्यामध्ये. रोजचे तुम्ही दोन ते तीन संत्रे, सकाळी एक, दुपारी एक, रात्री एक पण संत्रे घेऊ शकता. जेव्हा तुम्ही संत्रा म्हणजे फक्त वरची साल तुम्हाला काढायची आहे, पण आतलं जे आहे ते तुम्हाला जास्त जास्त चावायचं आहे. जर तुम्ही फ्रुट्स पण आपलं ज्यूस पण बनवत असाल तर काही न काढता तुम्ही ज्यूस बनवा, जेणेकरून तुम्हाला फायबर पण भेटले पाहिजे, जे तुमच्या गट हेल्थसाठी किंवा गट बॅक्टेरियासाठी चांगलं असतं. आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन सीच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये अँटी इम्युनिटी म्हणजे अँटीऑक्सिडंट आहेत, तर त्याच्यामध्ये आपली इम्युनिटी पॉवर पण वाढवते. आपल्या इंडियाकडचं रक्तपुरवठा वाढवण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप महत्वाचं आहे, ते पण याच्यामध्ये खूप जास्त आहे. सगळ्यात महत्वाची शेवटची गोष्ट तुम्हाला सांगतो, जर तीन ते चार संत्र्यांचा ज्यूस आणि त्याच्याबरोबर एल एल आर्जिनिन पावडरचं सॅचेट त्याच्यामध्ये टाकलं तर एल आर्जिनिनचे बेनिफिट तुम्हाला डबल भेटतील, कारण की हे कॉम्बिनेशन याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण व्हिटॅमिन्स, मिनरल्स वगैरे सगळं मिळणार. धन्यवाद मित्रांनो.